नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय प्रति सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, विषय तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस. महोदय, तलाठी पदभरती दोन हजार तेवीस अनुषंगाने एकूण चार हजार सातशे त्र्याण्णव रिक्त पदांकरिता सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत टी सी एस आयन कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आली होती. दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यातील जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा याद्या चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार पाच दोन हजार बावीस मधील परिच्छेद क्रमांक अकरामध्ये निवड सूचीची कालमर्यादा नमूद केलेली आहे. तसेच निवड समितीने तयार केलेले निवड सूची एक वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. त्यानंतर ही निवडसूची व्यापक होईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबतचा कालावधी तेरा तीन दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत संपुष्टात येत आहे. तथापि सदर निवड यादीनुसार पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत पुढील कारणामुळे विलंब झाला असल्याचे दिसून येते. तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस बाबत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज प्रकरणी मान्य न्यायाधिकरणाने सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी पुढील सुनावणीपर्यंत म्हणजे चोवीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत स्थगिती आदेश दिले होते. त्यामुळे सदर तीन महिने भरती प्रक्रिया राबविण्यात आली नाही. तसेच सदर पदभरतीच्या कालावधीत सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस बाबत लागू असलेल्या आचारसंहितेमुळे संबंधित पात्र उमेदवारांना आचारसंहितेच्या कालावधीत नियुक्ती देण्या आदेश देण्यात आले नाही. यास्तव निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत निवडसूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी सहा महिने इतका म्हणजेच तेरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सदरच्या कालावधीपर्यंत तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी. तसेच केलेल्या कारवाईचा शासन अहवाल सादर करण्यात यावे. तर बघा, जी प्रतीक्षा सूची आहे तिची कालावधी सहा महिने इतका म्हणजेच तेरा नऊ दोन हजारपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. जो तेरा तीन दोन हजार पंचवीसला संपुष्टात येणार होता तो आता वाढवण्यात येऊन तेरा नऊ दोन हजार पंचवीस झालेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी वेटिंगवर असतील त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.